नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या चौदा एप्रिलच्या एपिसोडमध्ये खूपच जबरदस्त ड्रामा झालाय. मग नेमकं काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. अर्जुन हा कोर्टात उभा राहतो आणि साक्षीला म्हणतो, तर साक्षी तू सगळं काही खोटं बोललीस, पण ते तुझ्या वकिलांच्या सांगण्यावरून, पवार वकिलांच्या सांगण्यावरून, हे खरंय का? साक्षी म्हणते, हो खरंय. तेवढ्यात दामिनी उभी राहते आणि म्हणते, माझी आशील ही खूप साधी भोळी आहे, निरागस आहे, स्वतःला वाचवण्यासाठी तिने हे केलंय, तिला कायद्याची भीती होती म्हणूनच ती खोटं बोलली. अर्जुन म्हणतो, पण कायदाच तिला वाचू शकतो हे नाही का तिला कळलं? ठीक आहे, मी सगळं मानतो की साक्षी तिच्या वकिलांच्या बोलण्यावरून खोटं बोलली कोर्टात, मग तिने फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की ज्या दिवशी विलासचा खून झाला ते दोन तास ती रिसॉर्टच्या बाहेर होती, मग ते दोन तास ती कोठे होती हे तिने खरं खरं सांगावं. हे ऐकून साक्षीला जबर धक्काच बसतो. काय उत्तर द्यावं हे तिला कळतच नाही. ती काही बोलणार इतक्यात दामिनी पुन्हा उभी राहते आणि म्हणते, माय लॉर्ड, याबद्दल ती आता काहीच बोलू शकत नाही, कारण साक्षी ते दोन तास कोठे होती हे सांगण्यासाठी आम्हाला वेळ हवाय आणि ही विलासची मर्डर केस नाही चाललीये, तर साक्षीने कोर्टात खोटं बोलली त्यासाठी तिला तीन महिन्यांची शिक्षा सुनावण्यात आली, ती ही केस आहे. तेव्हा जज साहेब हे अर्जुनला याबद्दल प्रश्न विचारू नको असं सांगतात. अर्जुन साक्षीला विचारण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही पवार वकिलांच्या सांगण्यावरून खोटं बोललात, मग पवार वकील म्हणाले असते की कोर्टात कबूल कर, तूच विलासचा खून केलाय, तर तू ते केलं असतं का? साक्षी म्हणते, नाही, मी असं खोटं बोललेच नसते. अर्जुन म्हणतो, सगळं तुझ्या सोयीने सुरू आहे, जेव्हा तुला जे वाटलं तू ते खोटं बोललीस, जे नाही वाटलं ते नाही बोलली. परंतु दामिनी ही जज साहेबांसमोर खूपच चांगला युक्तिवाद करते की साक्षी हिच्याबद्दल दुसरी कोणतीही केस रजिस्टर्ड नाहीये, ती एक सुजाण नागरिक आहे, चांगली मुलगी आहे, पण या केसमध्ये तिला खोट्या प्रकरणात अडकवण्यात आलंय आणि आता ती खोटं बोलल्याबद्दल तीन महिन्यांची शिक्षा सुद्धा भोगून झालीय, त्यामुळे तिला या केसमधून निर्दोष सोडण्यात यावं. आणि यानंतर जज साहेब हे चक्क साक्षीच्या बाजूने निकाल देतात की साक्षी कोर्टात जे खोटं बोलली ते तिच्या वकिलांमुळे, पवार वकिलांमुळे बोलली, त्यांची चौकशी करण्यात यावी आणि ते दोन तास साक्षी कोठे होती ते तिला सांगण्यासाठी आणखीन वेळ देतात आणि साक्षीची कोर्टाच्या या केसमधून, जेलमधून निर्दोष सुटका करतात. हे ऐकून अर्जुन, सायली या सगळ्यांना जबर धक्काच बसतो, तर महिपत आणि दामिनी खूप खुश होतात.
जज साहेब निघून जातात. त्यानंतर महिपत आनंदाने नाचू लागतो. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे असं म्हणत तो साक्षीजवळ येतो आणि हे दोघेही कोर्टाबाहेर निघून जातात. अर्जुन जाणार इतक्यात दामिनी त्याच्या समोर येते आणि म्हणते, ॲडव्होकेट सुभेदार, हा तर फक्त ट्रेलर होता, आता चित्रपट बाकी आहे आणि चित्रपटाची कथा असेल विलासचा खून. तुम्हाला असं वाटत असेल की मागील दोन वर्षात हे कथानक तुम्ही घोळून प्यायलात, परंतु या कथानकाचा शेवट हा तुमच्यासाठी सरप्रायझिंग असेल, त्यासाठी तयार राहा. तेवढ्यात सायली पुढे येते आणि दामिनीला म्हणते, कथानक कोणतंही असलं ना तरी विजय हा नायकाचाच होतो आणि खरा विजय हा सत्याचा होत असतो. दामिनी म्हणते, सत्य प्रत्येकासाठी वेगळं असतं, समोरच्याच्या पचनी ते पडायला लागतं आणि मला ते जमतं. सायली म्हणते, पाहू ना कोण जिंकतंय. दामिनी तेथून निघून जाते. अर्जुन एक शब्दही बोलत नाही. इकडे बाहेर महिपत हा पुन्हा एकदा साक्षीबरोबर डान्स करत असतो. तेवढ्यात रविराज तेथे येतो. त्याच्या मागे मागे दामिनी सुद्धा येते. रविराज दामिनीचं अभिनंदन करतो. दामिनी म्हणते, मला तुमच्या शिष्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण त्याने खूपच लवकर हार मानली. तर रविराज तिला समजावून सांगतो, माझा शिष्य हरलाय अशा गैरसमजात राहू नको. तो इतक्या जोरात इतक्या तीव्रतेने वार करेल ना की तुला कळणारही नाही. दामिनी म्हणते, पाहूया ना. तेव्हा रविराज तेथून निघून जातो. महिपत हा दामिनीच्या पाया पडतो आणि म्हणतो, मॅडम तुमच्यामुळे आज सगळं झालंय, तुमच्यावर सोन्याच्या मोहरा उधळू का? आज घरी जंगी पार्टी ठेवलीये, तुम्ही त्या पार्टीला यायचंय. दामिनी म्हणते, जर अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी पार्टी करत बसले ना तर मला रोजच पार्टी करावी लागेल. तुम्ही तुमची पार्टी करा, मला माझं काम करू द्या. असं म्हणून ती तेथून निघून जाते. तेवढ्यात अर्जुन, सायली आणि मधुभाऊ तेथे येतात. त्यांना पाहून महिपत त्यांनाही थांबवतो आणि म्हणतो, वकील साहेब आणि वहिनी, तुम्ही दोघांनी सुद्धा आमच्या इथे पार्टीला यायचंय, सहकुटुंब सहपरिवार यायचंय, जंगी पार्टी आहे, आज माझी पोरगी सुटलीये. तेव्हा सायली ही महिपतला उत्तर देते की आज तुमचा छोटासा विजय झालाय, त्यासाठी एवढा आनंद साजरा करायची गरज नाहीये. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो खरंय, साक्षीला शिक्षा नक्की होईल. तर महिपत म्हणतो, मधुभाऊ तुम्ही तर नक्की पार्टीला या, पण तुम्ही पार्टीला कसे येणार, तुम्हाला तर जन्मठेप होईल ना. सायली म्हणते, जन्मठेप मधुभाऊंना नाही तर जिने खून केलाय तिला, तुमच्या मुलीला होईल. अर्जुन रागारागाने निघून जातो. तेव्हा चैतन्य आणि सायली बोलतात की यांनी खूपच मनाला लावून घेतलंय, त्याची काहीही गरज नाहीये, आणि हे सुद्धा घरी यायला निघतात. रविराज प्रियाला घेऊन घरी येतो. तेव्हा रविराज हा नागराजला सांगतो की तू आज कोर्टात हजर राहायला हवं होतं, दामिनीचं नाव आजपर्यंत मी ऐकलं होतं, पण तिने खूपच सुंदर युक्तिवाद केला आणि साक्षीला सोडवलं. प्रिया मनातल्या मनात विचार करते, हीच योग्य वेळ आहे बाबांना पटवून देण्याची की साक्षी निर्दोष आहे. आणि ती म्हणते, खरंय बाबा, आता तर माझा विश्वास पटलाय की साक्षीने खून केला नाहीये.
जर दामिनी इतकी मोठी वकील असेल तर तिने साक्षीची केस काच घेतली असती, याचा अर्थ ती निर्दोष आहे. पण प्रतिमा म्हणते, मला नाही असं वाटत, मधुभाऊच निर्दोष असतील, कारण त्यांनी आजपर्यंत इतक्या पोरक्या लहान मुलामुलींना सहारा दिलाय आणि त्यांनी खून करणं हे शक्यच नाहीये. यावरून प्रिया खूप चिडते. इकडे घरी प्रताप, पूर्णाजी आणि कल्पना अर्जुन अजून घरी का आला नाही याबद्दल त्याची वाट पाहत असतात. तेवढ्यात अर्जुन आणि सायली घरात येतात. अर्जुन रागारागाने त्याच्या रूममध्ये येतो. तो खूप टेन्शनमध्ये असतो. सायली त्याचा मूड लाईट करण्याचा प्रयत्न करते की तुम्ही एवढं टेन्शन का घेताय, आपल्याला घाबरायची काहीही गरज नाहीये. माझा नवरा इतका मोठा वकील आहे, तो खूप चांगलं काम करतो. परंतु अर्जुन मात्र टेन्शनमध्ये असतो. सायली त्याला समजावण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करते तर अर्जुन चिडून म्हणतो, तुम्ही तुमची बडबड बंद करा, तुम्ही मला लहान मुलासारखं काय समजून सांगताय, आज आपण कोर्टात हरलोय आणि मला त्याचा खूप त्रास होतोय. असं म्हणून अर्जुन हा रागारागाने रूम बाहेर निघून जातो. सायली विचार करते, यांनी मनाला खूपच लावून घेतलंय. अर्जुन हा घराबाहेर निघून जातो. सगळे त्याला थांबवतात पण अर्जुन थांबवत नाही. प्रताप हा सायलीच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, काय झालंय? सायली सांगते, आज कोर्टात त्यांच्या मनाविरुद्ध गोष्टी घडल्या म्हणून ते इतके चिडले आहेत आणि तुमच्या मुलाला हरण्याची सवय नाहीये ना. प्रताप हा सायलीला समजावून सांगतो की त्याला म्हण की जर मोठं युद्ध जिंकायचं असेल ना तर छोट्या छोट्या लढाया हराव्या लागतात आणि त्याचा आपल्याला फायदाच होतो. असं म्हणून प्रताप जातो. सायलीला ही गोष्ट पटते आणि ती खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा सायली आणि मधुभाऊंच्या मदतीने प्रियाच्या रूममध्ये जाणार आणि प्रियाच्या रूममध्ये गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करणार, पुरावा शोधण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा मधुभाऊंना प्रियाच्या जुन्या पेटीमध्ये चक्क सायलीच्या लहानपणाचा फोटो सापडेल. तेव्हा त्यांना जबर धक्काच बसेल. प्रिया ही सायलीबद्दल चुकीचं करते हे त्यांना समजणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.